तर विजय पाटील यांनी गेल्या 5 वर्षात मेहनत केली. Hitendra Thakur ते तर स्वतः वसईचे आमदार होते. एक नवीन महिला उमेदवार येते, 20 दिवस प्रचार करते आणि आमदार बनते. मग चुकलं कुठे?
Hitendra Thakur पण गेल्या 5 टर्म आमदार होते आणि हे सगळं असताना भाजपाचं वसईमध्ये काय अस्तित्व नसताना एक नौखा उमेदवार येतो आणि कुठे तर ह्या सगळ्या गोष्टीत विजयी होतो. हे सगळ्यांनी अभ्यास करण्याचा विषय आहे.
रोष कुठेतरी ईव्हीएम कडे आहे का?
आता ईव्हीएम जर बघितलं तर बघा, मी स्वतः काउंटिंगला होतो, म्हणजे कुठे तर हे सेटच मला सगळं वाटतंय. लोकसभेला ज्या ह्या ईव्हीएम वापरल्या गेल्या होत्या त्या एकदम फ्रेश वापरल्या, सभेला त्या ज्या लोकसभेच्या होत्या त्या वापरल्या गेल्या.
वाटत नाही की हितेंद्र ठाकूरांबरोबर तुमची मैत्री जुळू शकते?
ते आमचे दोस्तच आहेत ना, पहिल्यापासून दोस्त आहेत ना.
मग दुश्मन कोण आहे?
भाजप आमचा दुश्मन आहे.
Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. आज नाताळ आहे. नाताळ सणानिमित्त Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने कॅथलिक बांधवांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. Vasai Virar शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकीचं समीकरण पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीला महाविकास आघाडीची, तर महाविकास आघाडीला बहुजन विकास आघाडीची साथ लागेल. परंतु या सगळ्या घटनेनंतर, या सगळ्या प्रसंगानंतर आमदार Hitendra Thakur जे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा आहेत, तो हा निर्णय घेतील का? या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा आपण ऍडव्होकेट जे कायदेतज्ञ आहेत आणि काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते देखील आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. जिमी साहेब, क्रिसमसच्या नाताळच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत, कधीही त्या लागू शकतात. परंतु लोकसभा, विधानसभा या दोघांचं जर कल पाहिलं तर कुठे ना कुठे काँग्रेसला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला, शरदचंद्र पवार गटाला हितेंद्र ठाकूरांची साथ आणि हितेंद्र ठाकूरांना या 3 पक्षाची साथ, असं समीकरण पाहायला मिळेल का? तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम आजच्या नाताळच्या दिवशी तुम्ही आमच्या घरी आलेला आहात मुलाखत घेण्यासाठी, तुमचं आम्ही स्वागत करतो आणि सर्व ख्रिश्चन बांधवांना आम्ही नाताळच्या शुभेच्छा देतो आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात करतो. आता तुम्ही जसं सांगितलं तसं की ह्यांना म्हणजे बवियाला आमच्या महाविकास आघाडीची गरज आणि महाविकास आघाडीची ला बवियाची गरज, ही काळाची गरज आहे असं माझं म्हणणं आहे. कारण मागच्या जर वर्षभरात तुम्ही पाहिले तर 2 निवडणुकी झाल्या, म्हणजे देशाची लोकसभाची निवडणूक झाली आणि मागच्या महिन्यात आपली विधानसभेची निवडणूक झाली राज्याची. त्याच्यामध्ये दोन्ही जर मतांचं आकलन केलं तर लोकसभेमध्ये जी पालघरची सीट पडली ती आमची मतं विभागली गेली. म्हणजे जशी महाविकास आघाडी आणि भविया जर एकत्र लढले असते तर बीजेपी इथे निवडून आली नसती. तीच पोझिशन आता विधानसभेला झालेली आहे. वसईत आमच्या दोघांची मतं, नालासोपारात आमचा उमेदवार चुकीचा झाल्यामुळे आणि महाविकास आघाडीने तसं कसं नौका उमेदवार दिल्यामुळे तिथे जी मताची बायफर्केशन झाली किंवा आमच्या उमेदवारांनी मतं कमी घेतली, त्याच्यामुळे ते भाजपा निवडून आला. तिथेही तेच झालेलं आहे, विक्रमगडमध्येही तेच झालेलं आहे, पालघरमध्येही तेच झालेलं आहे आणि आपल्या बोईसरमध्येही तेच झालेलं आहे. एक आपली सीट आलेली आहे डहाणूची, जी CPMची होती ती. तर आम्ही दोन्ही म्हणजे कसं आहे, बहुजन विकास आघाडीकडे जी मतं होती ती सेक्युलर मतं होती. गेल्या 15 वर्षापासून बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेस किंवा शिवसेना यांच्यात मारामारी होती. आज काय विषय आहे, आज भाजप विरुद्ध सगळे एकत्र मारामारी आहे. त्याच्यात कसं बहुजन विकास आघाडीमुळे ती मतं विभागली गेल्यामुळे भाजप या जिल्ह्यामध्ये सरशी झाल्याची मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. तर आता कुठे तर त्यांनी पण याचा विचार करण्याची गरज आहे बहुजन विकास आघाडीमध्ये.
राजकारणामध्ये आपण जर पाहिलं तर विजय पाटील यांनी गेल्या 5 वर्षात मेहनत केली. Hitendra Thakur ते तर स्वतः वसईचे आमदार होते. एक नवीन महिला उमेदवार येते, 20 दिवस प्रचार करते आणि आमदार बनते. मग चुकलं कुठे?
याच्यावर सगळ्यांनीच अभ्यास करायला पाहिजे आणि सगळ्यांनी आकलन करायला पाहिजे की आता मी पण 20 वर्षापासून राजकारणामध्ये आहे, वसईमध्ये आम्ही फिरतो. विजय शेठ गेल्या 10 वर्षापासून वसईमध्ये फिरतात, Hitendra Thakur पण गेल्या 5 टर्म आमदार होते. आणि हे सगळं असताना भाजपाचं वसईमध्ये काय अस्तित्व नसताना एक नौखा उमेदवार येतो आणि कुठे तर ह्या सगळ्या गोष्टीत विजयी होतो. हे सगळ्यांनी अभ्यास करण्याचा विषय आहे, त्याचा अभ्यास आपला चालू आहे. पण सगळ्यांनी कुठे तर याचा म्हणजे खोलपर्यंत विश्वास करून,
खोल म्हणजे नेमकं काय? तुमचं रोष कुठेतरी EVM कडे आहे का?
आता EVM जर बघितलं तर बघा, मी स्वतः काउंटिंगला होतो, तिथे विजय पाटील हे 9व्या राऊंड पर्यंत पुढे होती. म्हणजे हितेंद्र ठाकूरवर 5,000 मताचं लीड आणि भाजपावर 10,000 मताचं लीड होते. त्याच्यानंतर शहरामध्ये घुसलो, जेव्हा त्या 100 बूथचं 120 बूथचं हे झालं, काउंटिंग झालं, तेव्हा 17व्या राऊंड पर्यंत विजय पाटील हे 15,000 मागे आले, Hitendra Thakur हे 5,000 मागे आले. म्हणजे कुठे तर हे सेटच मला सगळं वाटतंय. आता मी कसं, मी वकील आहे, मी असं मोगम बोलणं पण चुकीचं आहे, पण कुठे तर भाजप हे मायक्रो लेवलला जाऊन काम करतंय. काल मी एक देशव्यापी आपलं सारखं युट्यूबचं चॅनल बघत होतो, त्याच्यात ते सांगत होते, त्यांनी चांगलं विश्लेषण केलेलं आहे की भाजप हे पन्ना प्रमुख असतात, त्यांना त्यांनी बरेच पैसे दिलेले होते, पैशाचा भरघोस वापर झालेला आहे आणि प्रत्येक मत त्यांनी विकत घेतलेलं असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर ह्या EVM मध्ये जे आपण सांगताय, तर EVM मध्ये माझे काही मित्र हे निवडणूक अधिकारी होते, जे डेप्युटी कलेक्टर वगैरे आहेत, ते लोकसभेला ज्या ह्या EVM वापरल्या गेल्या होत्या त्या एकदम फ्रेश वापरल्या गेल्या होत्या, म्हणजे कंपनीतून आणून त्या फ्रेश वापरल्या गेलेल्या होत्या. आणि विधानसभेला त्या ज्या लोकसभेच्या होत्या त्या वापरल्या गेल्या. म्हणजे फ्रेश वापरल्यामुळे कुठे तर काय तर मॅन्युप्युलेशन करता त्यांना आलेलं नाही. म्हणून महाराष्ट्र राज्याचे लोकसभेचे निकाल पहा आणि विधानसभेला ते त्या ज्या वापरल्या गेल्या त्याच्यात काही ना काही ते टेक्निकल त्यांच्या हातात येते. ते इंजिनियर जे आहेत, म्हणजे ते बेल कंपनीचे आणि दुसरी कोणती कंपनी आहे ज्याच्यावर बीजेपीचे लोक डायरेक्टर आहेत, तर काही ना काही मॅन्युप्युलेशन तर होऊ शकते असं अख्खा मला नाही वाटत, तर संपूर्ण आज भारतालाच वाटत आहे. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे EVM वर म्हणजे ज्याप्रमाणे भाजपा 150 म्हणजे लढून 135 का काय तर त्यांनी जिंकलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रश्नचिन्ह सगळ्याच लोकांना आहे. आता त्या संदर्भात आम्ही विजय पाटलांचे पैसे भरलेले आहेत, म्हणजे 2,36,000 आम्ही पालघरला.
नाही, हितेंद्र ठाकूरांनी सुद्धा ते पैसे भरले रिकाउंटिंगसाठी.
हा, ते सांगतोय ना तुम्हाला, त्याच्यात आता हरियाणातल्या लोकांनी पण भरलेले आहेत. तर आता त्याच्यात हरियाणातल्या लोकांनी मागच्या हप्त्यामध्ये सुप्रीम कोर्टात पिटिशन दाखल केली आहे त्याच्यावर. मग त्याच्यावरती पिटिशन दाखल केल्यानंतर ज्या जस्टिसच्या पुढे, बेंचच्या पुढे ती पिटिशन गेली, त्यांनी स्वतः ती नाकारली. त्यांनी काय सांगितलं, हा विषय तेव्हा 24 एप्रिलला ज्यांनी हाताळला होता त्याच जजच्या पुढे जाऊ दे. ते जज कोण होते तर खन्ना साहेब होते आणि दीपंकर दत्ता साहेब होते. तर खन्ना साहेब आता CJ आहेत, त्यामुळे तो विषय आता तिथे पुढच्या या क्रिसमस वेकेशन नंतर सुप्रीम कोर्टात येतच आहे. आणि आम्ही पण त्याच्यात, मी पण स्वतः विजय पाटील, आम्ही त्याच्यात पिटिशन दाखल करणार आहोत.
आता प्रामुख्याने एक विषय मी तुम्हाला सांगतो की समजा जर उद्या गणित बदलली किंवा Vasai Virar शहर महानगरपालिकेत तुम्हाला प्रस्ताव आला नाही तर तुम्ही प्रस्ताव घेऊन हितेंद्र ठाकूरांकडे जाणार का? मग जिमी गोन्साल्विस त्याच्यामध्ये पुढाकार घेईल का?
नाही बघा, आता मी पण 2009 ला आमदारकीच लढलो ना, मी पण काँग्रेसचं तिकीट आणलंच होतं ना. आमच्या लोकांनी तेव्हा विवेक पंडितलाच मतदान केलं ना. विवेक पंडितांनी तेव्हा गावाचा मुद्दा केला आणि लोकांची घोर निराशाच केली ना. मग तेच जर आमच्या लोकांनी मला जर मतदान केलं असतं आणि मी निवडून आलो असतो तर तेव्हाच मी मंत्री झालो असतो ना.
तुम्हाला असं वाटत नाही 29 गावचा मुद्दा, म्हणजे 29 गावचा मुद्दा उपस्थित करताना राजीव पाटील त्या ठिकाणी महापौर होते आणि आमदार विवेक पंडित होते, म्हणजे या दोघांनी मॅन्युप्युलेट केलेला हा विषय आहे.
हा आहेच ना.
पण आता जर बघितलं तर जे बहुजन विकास आघाडीचे जे प्रथम महापौर राजीव पाटील आहेत ते कुठेतरी कार्यरत दिसत नाही.
हा हा
एक तर ते भाजपमध्ये जात पण नाहीयेत आणि ते बहुजन मधला बाहेरही पडत नाही.
नाही.
आता याच्याबद्दल संभ्रम निर्माण आहे. मग असं असताना तुम्हाला वाटत नाही की हितेंद्र ठाकूरांबरोबर तुमची मैत्री जुळू शकतो जर 29 गावचा ऍक्च्युअल मुद्दा जर दोघांनी मिळून एकत्र केला तर?
जर 29 गावचा मुद्दा तुम्ही सांगता त्यामुळे ऍक्च्युअल आम्ही जर दोघांनी केला तर मुद्दा राहतच नाही ना, कारण तो पकडून ठेवला हितेंद्र ठाकूरनी.
त्याच्यावर पोळी कोणी भाजली? विवेक पंडितांनी, आमदार झाले. परत आता भाजपाचा फायदा घेऊन त्यांनी मुलगी आमदार केली. म्हणजे आम्ही इथे राहून मी पडतो, विजय पाटील पडतात, आमचे मायकल फुटाडो होते ते पडले, मनुएल तुस्कानो पडले, आणि निवडून कोण येतात? निवडून विवेक पंडित आले. ते आता त्यांची मुलगी आली, आता ते वसई भर भाजप भाजप करत फिरत आहेत. मुळात काय आहे, आणि भाजप भाजप करताना त्यांनी भाजप पक्ष वाढवला तर माझी काय म्हणणं नाही. ते मध्येच कुठे तर आता मी बघितलं पेपरला, हे बघता श्रमजीवी संघटना त्यांची चालते, तर भाजपवाल्यांना पण त्यांचा एक्सपिरियन्स येणार आहे. जसं वसईतले 29 गावांना आला ना 2000.
राजू पाटलांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ते तर धंदेवालेच आहेत ना, मी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं. आता धंदावाला माणूस राजकारण करू शकत नाही. आज बघा, आज देशामध्ये बघा, आज देशात काय, मोदी आणि शहा जो आहे ते धंदेवाले आहेत, त्यांनी पूर्ण मॅनिप्युलेट केलेला आहे देश. पण आमचा राहुल गांधी त्याला पुरून उरला आहे की नाही?
नाही, पण त्यांना पण तर आमदार बनायची इच्छा होती ना.
धंदा पैशातून आमदार बनायला महाराष्ट्रात खूप मतदारसंघ आहेत, तिथे जाऊन बनावं. हे वसई त्याच्यासाठी नव्हतं, पण हे मागच्या दारातून जे बनतात त्यांचा कुठे तर इलाज केला पाहिजे असं माझं म्हणणं.
म्हणजे हितेंद्र ठाकूरांशी मैत्रीचे नाते जुळण्या शक्यता आहे?
ते आमचे दोस्तच आहेत ना, पहिल्यापासून दोस्त आहेत ना.
मग दुश्मन कोण आहे?
भाजप आमचा दुश्मन आहे, भाजप आमचा पहिल्यापासून दुश्मन आहे. पण आम्हाला हितेंद्र ठाकूरने कमजोर केल्यामुळे 2009ला जर हितेंद्र ठाकूरने बळीराम जाधव जर उभं केले नसते तर आमचे दामू शिंगडा निवडून आले असते.
नाही, पण तुम्ही हे जे स्टेटमेंट तुम्ही देताय, Hitendra Thakur आमचा दोस्त आहे, तुम्हाला वाटत नाही की तुमचे सहकारी तुमच्यावर नाराज होऊ शकतात?
तर नाराजीचा प्रश्न कुठे आहे राजकारणामध्ये? तुम्ही मला एक सांगा, जर ते जर बीजेपीकडे जात असतील, बीजेपीकडे त्यांचा कल असेल, तर बीजेपी आज देशात कशी वागते, राज्यात कशी वागते लोकांना माहीतच आहे ना. मग आमचं बघा, तुम्हाला मी सांगतोय, आज हे वसई जे आहे हे मायनॉरिटी बेस, जो पश्चिम पट्टा आहे तो मायनॉरिटी बेस आहे, कुठे तर आम्हाला सेक्युलर पक्षाची राहायलाच लागेल.
मग ती भूमिका कोण घेणार? समजा जर Hitendra Thakur चालून नाही आले तर मग काँग्रेसमधून किंवा महाविकास आघाडीमधून कोणता नेता आहे जो Hitendra Thakur यांच्या दरवाजात जाईल?
बघा साहेब, मी काय म्हणतो, लोकसभेला पण तोच विषय झाला, या विधानसभेला पण तोच विषय होता. जेव्हा आम्ही कोर्टामध्ये गावाची केस लढत होतो तेव्हा त्यांचे आजीव पाटील जे आहेत ते माझ्याशी आणि विजय पाटलांशी बोललेले होते की आपली मीरा भाईंदर सारखी परिस्थिती होईल, आपण गाव आले आहोत, इथे बाहेरचे लोक, बीजेपी आली तर बाहेरचे लोक आक्रमण करतील, हे घेतली. तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं की तुम्ही कुठे तर समुद्राची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. आता तुम्ही सांगता आमचाच आमदार, तिने आमचाच महापौर, आमचेच नगरसेवक, असं होणार नाही. मी बँकेत जर उभा राहिलो तरी मला ते आज पाडतात आमच्या बँकेत. आज आमची बँकेची परिस्थिती तुम्ही पाहिली तर माझ्यासारखा सक्षम माणूस असताना आज आमची बँकेची परिस्थिती पहा. का तर हितेंद्र ठाकूरचे लोकच मला पाडतात ना. तर कुठे तर तुम्ही सत्तेत सगळ्यांना समावेश करून घेतल्याशिवाय, आज आमच्यामध्ये उद्धव ठाकरे आले, आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद म्हणजे आम्ही त्यांना स्वीकारलं ना मुख्यमंत्रीपद काँग्रेसने, तर कुठे तर राजकारणामध्ये बीजेपीला थांबवायचं असेल तर आपला जो म्हणजे आपल्या विचारांचा जो पक्ष आहे किंवा जो सेक्युलर मतदार आहे तो आपण घ्यायला पाहिजे. राजकारणात तितकी मॅच्युरिटी दाखवायला पाहिजे ना. इथे व्यक्तिदोष होत नाही ना राजकारणामध्ये. भाजपा, मी काँग्रेसवाला आहे, भाजपा आमचा पारंपरिक हे आहे ना, त्यांचं आणि आमचं जमत नाहीये. तर Hitendra Thakur तर आम्ही तर त्यांना 1989ला पहिलं तिकीट देऊन ते आमचेच आमदार होते ना. त्यांना या गावात समजा 2100 मत आहेत, ती कोणाची मत आहेत? आमची काँग्रेसचीच मत आहेत ना. ती पहिली समजा त्याच्यातली काही जनतावाल्यांची मतं असतील.
म्हणजे एक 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 गणित आपण पकडून चालूया, राजू पाटील जाणार आणि Hitendra Thakur परत येणार, असं काहीसं समीकरण दिसतंय का तुम्हाला?
बघा, हा त्यांचा विषय आहे. तुम्ही माझ्याशी डिस्कस करताय, मी तुम्हाला पिक्चर सांगतोय.
नाही, कारण तुम्ही कुठेतरी ती म्हणतात ना की ती आगीत काडी टाकली होती मधल्या ज्या मुलाखत मी तुमच्या घेतल्या तेव्हा तुम्ही राजू पाटलांविषयी बोलला होता.
हा नाही, विषय तोच आहे ना. बघा, आता Hitendra ठाकूरांना जर त्यांची बहुजन विकास आघाडी टिकवायची असेल आणि या वसईमध्ये जर भाजप जर वाढू न द्यायची असेल तर त्यांनी पण कुठे या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना. लोकसभा घालवली, विधानसभेच्या 5 आमदारक्या घालवल्या, आता पुढच्या येणाऱ्या समजा महापालिका बोला, जिल्हा परिषद बोला, या सगळ्या गोष्टी आल्या ना. सेक्युलर मतं विभागली गेल्यामुळे कुठे तर भाजपाचा फायदा होत आहे. आणि भाजप एखाद्या नवखे उमेदवाराला आणून जर निवडून आणत असेल, मागच्या लोकसभेला पण सावळांच्या मुलांना जेव्हा तिकीट दिलं ते पण शेवटच्या दिवशीच दिलेलं होतं ना. म्हणजे भाजप शेवटच्या दिवशी खेळ करून या भागामध्ये मतविभागणी करून आणि Hitendra ठाकूरचा फायदा घेऊन समजा ते जर काँग्रेसचं आणि सेक्युलर मताचं जर विभाजन करत असेल तर एकदा झालं, दोनदा झालं, किती वेळा हे होणार आहे?
धन्यवाद जिमीजी. आपण या सर्व विषयी ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याशी चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. ही निवडणूक खूप अतितटीची असणार आहे. या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीला आणि महाविकास आघाडीला आपलं अस्तित्व दाखवावं लागणार आहे आणि हे अस्तित्व कसं टिकेल यासाठी दोघांना एकत्र यावं लागणार. आता याच्यामध्ये पहिली भूमिका नेमकी कोण घेणार, Hitendra Thakur घेणार की महाविकास आघाडीचे नेते घेणार? आपल्याला हा आपला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.